सरकारचा संविधान बचाव, संविधान बचाव, अरे संविधान बचाव. केंद्रातील भाजपा सरकारचा, अरे केंद्रातील भाजपा सरकारचा. अरे एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन करणाऱ्या मोदी सरकारचा, स्वतःची चूक लपून खासदारांचं निलंबन करणाऱ्या मोदी सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. काँग्रेस पक्षाचा, लोकशाहीचा, अरे लोकशाहीचा. हिवाळी अधिवेशन सुरू होतं. या अधिवेशन काळामध्ये देशाच्या सुरक्षा व्यवस्थेकडून फार मोठी अक्षम्य चूक झाली आणि झालेली चूक लपविण्यासाठी भारतामध्ये या लोकशाहीच्या राज्यामध्ये कधी नव्हे असा जो प्रकार घडला, या प्रकारामुळे एकशे शेहेचाळीस खासदारांनी जेव्हा सुरक्षेच्या संदर्भामध्ये जाब विचारला, ह्या गोष्टीचा या देशाचे महामहिम पंतप्रधान महोदयांना राग आला आणि त्यांनी जनतेतून निवडून दिलेले जवळपास राज्यसभा आणि लोकसभेचे एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं. आणि खऱ्या अर्थानं या लोकशाहीच्या देशामध्ये अशा प्रकारचं निलंबन करण्याचा हा पायंडा जो सत्तर वर्षामध्ये कधीही कर केला गेला नाही. लोकशाही मूल्य, संविधानांचं मूल्यांचं या ठिकाणी दिवसा ढवळ्या खून केला जातो आहे, लोकशाहीचा गळा घोटला जात आहे आणि म्हणून असे प्रकार भविष्यामध्ये घडू नयेत म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत की या देशातलं संविधानाच्या तत्वावर आधारित आमची लोकशाही आहे आणि लोकशाही जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंत खऱ्या अर्थानं भारतातला लहानातला लहान घटक आपल्या मागण्यांसाठी आंदोलनाच्या भूमिकेतून वावरत राहील. आणि म्हणून आज या देशामधलं जे राजकारण आहे हे संपूर्णपणे हिटलरशाहीकडे जात आहे आणि म्हणून आम्ही या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवतो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ की तात्काळ या खासदारांचं निलंबन रद्द व्हावं आणि जी सरकारची चूक झालेली आहे, केंद्र सरकारचं गृह खातं असेल, सुरक्षा विभाग असतील, याच्यामधलं हे पाप लपवण्यासाठी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवण्याची प्रथा या देशामध्ये बंद करावी, ही आज आम्ही जाहीरपणानं धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि संपूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, तसेच Maharashtra चे नेते आदरणीय पटोले साहेब, आदरणीय थोरात साहेब आणि कार्याध्यक्ष आमचे नेते कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली हा लढा, हा विचारांचा लढा अजून आम्ही जिल्ह्यामध्ये तीव्र करू.